चला नमस्कार सगळ्यांना. चला पटापट जॉईन होऊन जा सगळेजण. चला जमा झालाय, जमा झालाय तुमचा 7वा हप्ता जमा झालेला आहे. काल सुद्धा काही महिला आले आहेत, त्यांची स्क्रीनशॉट त्यांनी आज पाठवली आणि आज सुद्धा सकाळी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, ती सुद्धा त्या महिलांनी माहिती दिलेली आहे. सविस्तर संपूर्ण माहिती बघूया, ठीक आहे. चला बघण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून द्या आणि त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण ज्या काही महत्त्वाचे अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील, ठीक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात जो काय 7वा हप्ता तुम्हाला मिळणार होता आणि 8वा सुद्धा, पण 8वा नाही मिळाला, फक्त 1500 रुपये जमा झाले. फक्त 7वा हप्ता जमा झालाय. फेब्रुवारीचा हप्ता जसं काही महिला बालविकास खात्याने म्हटलं होतं तो जमा झालेला नाही. बघूया कोणकोणत्या महिला जमा झाल्या ती सविस्तर माहिती तुम्हाला इथे देतोय मी, ठीक आहे. काळजी करू नका सगळ्या महिला, ठीक आहे. चला माझा आवाज येतो, एक कमेंट पटकन दिशी करून द्या. घेतो मी, चालू करतो, एक कमेंट करा पटकन दिशी, माझा आवाज येतो मी. चला सगळ्यांनी कमेंट द्या, पटकन दिशी कमेंट करा. येतोय का माझा आवाज, येतोय का? चला पटपट पटपट आवाज येतोय माझा? चला एक मी स्वतः चेक करतोय, सांगतोय.
लाडकी बहीण.
चला येतोय आवाज, ओके डन डन डन, ठीक आहे ठीक आहे, चला हरकत नाही. चला पैसे जमा झाले दाखवतो, प्रूफ दाखवतो, काळजी करू नका सगळे. कालचा पण दाखवतो, आजचा पण दाखवतो. आता एक या ठिकाणी जर पाहिलं असेल तर बघा, लाडकी बहीण योजना 7वा हप्ता 1500 रुपये जमा झाले. आता प्रूफ दाखवतो, काही 2-3 प्रूफ तुम्हाला दिले जे आपल्या महिलांना पाठवले. आता हा मेसेज आपल्याला आज पाठवला पण कालचा आहे, आज पाठवला पण कालचा आहे. बघा your account number जे हॅज बीन क्रेडिट your 1500 रुपये आणि 20 जानेवारी 2025, ठीक आहे. त्याच्या खालचा घेतोय, तर सगळ्यांना घेतो. चला अजून आले नाही, आले बँक अकाउंट, चला सगळे आले आलेत, काळजी करू नका. 2 कोटी 52 लाख महिला, 47 नाही आता वाढलेत, 52 लाख महिलांना पैसे द्यायचे. त्याच्यामुळे आता जे पैसे आहेत तुमचे 2 कोटी 52 लाख, तर काही महिलांना काल सुद्धा, कालचा आहे आजचा दाखवतो, चला बघून घ्या. चला आजचा स्क्रीनशॉट दाखवतो, ज्या ताईने आपल्याला पाठवला तो आजचा स्क्रीनशॉट आहे, ठीक आहे. हा पण कालचा आहे. हा एक कमेंट आहे आताची 5 तासा अगोदरची, मला पैसे भेटले 1500, मनापासून धन्यवाद मोदी सरकार. आता इथं बघा, इथं जर पाहिलं असेल तुम्ही <coughs> दुसरे कुठे स्क्रीनशॉट तो, हा हा बघ, आता एक ताईने त्याने पाठवलं, त्याच्याकडे छोटा मोबाईल असेल, available balance in your account हे जे सांगितले तर 21/1/2025 ला 1524 रुपये. त्यांचं म्हणणे 24 रुपये माझ्या खात्यात होते आज 10 वाजून 25 मिनिटाला दिसते का, आज टुडे 10 वाजून 25 मिनिटं, ठीक आहे. दुसरं दाखवतो इथं बघा, बघून घ्या किती 10 वाजून 25 मिनिटांनी तुम्हाला दिसतंय का इथं 10:25.
किती आले तर बाबांनो 1500 रुपये खात्यात जमा झाले. म्हणजे 7वा जो हप्ता आहे तुम्हाला तो 7वाच मिळाला, 8वा हप्ता मिळणार होता तो नाही मिळाला. आणि ज्या महिलांना 6वा हप्ता नाही मिळाला, ठीक आहे, त्यांना सुद्धा 6वा 7वा सोबतच मिळतात. म्हणजे तुमचे बॅक जे जे पैसे राहिले होते मागचे, 6वा हप्ता असेल त्याच्या अगोदर तुम्ही ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला असेल, तिथून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी पर्यंत पैसे मिळतील. फेब्रुवारीचे नाही मिळाले म्हणजे शक्यतो 1500 रुपये पाठवले. आणि जी तरतूद केली 3690 कोटी रुपयाची तरतूद केली तुमच्या या 7व्या हप्त्यासाठी टोटल आले. आता तुम्हाला आलेत का चेक करून घ्यायचा, आणि आले असतील तर मला तुमचा जिल्हा कुठला त्याची माहिती सांगायची, त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा नंबर थोडा तो एक स्क्रीनशॉट आहे, तो स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा सगळ्या महिलांनी, पैसे जमा झालेले आहेत म्हणून सगळ्या महिलांच्या. हा 21/1/2025 आजच आहे, 1524.18 पैसे, म्हणजे 1500 जमा झाले, 24.18 पैसे त्यांच्या अकाउंटला होते. आणि त्यांना स्क्रीनशॉट पाठवा म्हणलं, जो तुम्हाला सरकारने पाठवलाय पैसे आले, ते म्हणजे माझ्याकडे छोटा मोबाईल असा मला आलाय, ठीक आहे हरकत नाही म्हणलं, हा पाठवा. तर मग या प्रकारे तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. कालचा सुद्धा एक स्क्रीनशॉट दाखवला 20 तारखेचा, आजचा सुद्धा. आणि आजचाच जे आपले अर्थमंत्री आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अर्थात अजितदादा पवार, त्यांनी सुद्धा म्हणलंय की मी ज्या 3690 कोटी रुपयाचा जो काय चेक आहे तो महिला बालविकास खात्याला देऊन टाकलाय मी कालच. ठीक आहे, तुम्हाला आज पैसे येतील किंवा 26 तारखेपासून येतील. मग ते एकदा चेक दिला की पैसे कधीपासून, तर पैसे तुमचे यायला 10:25 सकाळी यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला जमा झालेत का तुम्ही स्वतः चेक करायचे असेल तर कमेंटच्या माध्यमातून माहिती द्यायची, त्यासोबत आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला तो स्क्रीनशॉट सुद्धा एकदा सगळ्या महिलांनी द्यायचा. चला महेश आहेत पूर्वे म्हणताय परभणीला आले 1500, ओके welcome दादा. चला पूनम आहेत बागुल, नाशिकला सुद्धा येतील ताई, हा नाशिक जिल्हा सुद्धा येऊन जाईल, सातवा येईल पूनम ताई येऊन. चला सुनील आहेत गवळी, आले नाही म्हणतात दादा, येऊन जाईल ना, येतील सगळ्या येतील, कारण 50 40 50 नाही ना तर 2 कोटी 52 लाख महिला आहेत ना, त्यांना द्यायचे तर येतील, सगळ्यांना येतील. फक्त येणार कोणाला नाही तर येणार कोणाला नाही, ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेकडून पैसे मिळतात 1500 पेक्षा कमी मिळत असतील तर मग समजा एखादी महिला आहे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळतात 1300 रुपये, तर तिला लाडक्या बहिणीचे फक्त 200 रुपये येतील. तो जो फरक आहे डिफरंट 1500 पॅरलल झाला पाहिजे, 1500 तेवढेच पैसे मिळणार आहेत. आणि ज्यांना 1500 येत आहेत त्यांना 1 रुपया हे लाडक्या बहिणीचा येणार नाही. हे महत्वाचं आहे सद्यस्थिती आहे सध्याची बरं का. चला महेश आहेत परभणीला आले म्हणतात 15, ओके welcome दादा. पालघर नाही आले आहे, प्रगती आहेत नाही आले ठाणे, रेखा वर्धा जिल्ह्यामध्ये किंवा इतर बघा हे पैसे आता तुमचे जसे आतापर्यंत तुम्हाला 6वा हप्ता महिलांना मिळाला होता, काय म्हणत होते काही जण आलेच नाही आलेच नाही आलेच नाही, तसेच आता पण म्हणत असताना तुम्ही आलेच नाही, आलेत पैसे येत राहतील. जेव्हा तुम्हाला स्वतःला येतील पैसे तेव्हा तुम्हाला वाटतं की पैसे आले, इतरांना आले. 2 कोटी 52 लाख महिलामध्ये काही लाखामध्ये जर पैसे आले असतील तर खूप मोठ्या प्रमाणात पैसे महिलांना आलेले असतात. 1500 आले पण गॅसचे आले नाहीत. बघा महेश आहेत, ओके. गॅसचे सुद्धा दादा येतील बघा, गॅसचे सुद्धा सुरू आहे आता, त्यांचं टप्पे वाईज गॅसचे पैसे येतील तुम्हाला. बीडला कधी येणार आहेत? राकेश शिंदे आहेत. रायगड कधी येणार आहे? बीड येतील दादांनो. जसे आता यांना पैसे आले तसे तुम्हाला सुद्धा <clears throat> तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. फक्त हा व्हिडिओ सर्वांनी एकदा लाईक करा आणि सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि लाईव्ह जेवढे असतात तेवढे एकदा लाईक करून देत जा, कारण तुम्ही लाईव्ह मोठ्या प्रमाणात असतात परंतु लाईक करत नाहीत, तर लाईक सुद्धा करून देत जा. चला, आणि पीक विम्याचं सुद्धा सांगितलं आता, पीक विम्याचा घोटाळा झालेला आहे, दुसऱ्याच्या नावावर तिसऱ्यांचा विमा उचललेला आहे, भरलेला आहे. त्या संदर्भात 1 रुपया जो पीक विमा आहे तो बंद होतो काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. 7वा हप्ता मिळालाय, मनापासून भेटलाय, <clears throat> मला पैसे भेटले म्हणते 1500, मनापासून धन्यवाद मोदी सरकार. ओके, मोदी सरकारने आता शिंदे सरकार मोदी सरकार दोन्ही एकच, ठीक आहे. हा, तुम्हाला सुद्धा पैसे आले का चेक करा पटकन दिवशी. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही फॉर्म कधी भरलाय, पैसे नसले आले, ज्या ज्या महिलांनी फॉर्म कधी भरलाय त्याची सुद्धा एक कमेंट करायची, या दिवशी मी फॉर्म भरलेला आहे. चला पटकन दिवशी कमेंट करा सगळ्यांनी, फॉर्म कधी भरलाय तुम्ही. चला हाय सगळ्यांना हाय, आणि फॉर्म कधी भरला त्याची एक कमेंट करा. चला येतील रायगडमध्ये, हो दादा येऊन जातील, हा रायगड येऊन जाईल, बीडला येऊन जातील, काळजी करू नका. अमरावती आले नाही, येतील. प्रकाश आहेत, येतील दादा. सांगली सूरज दादा बाबर सांगलीचे सुद्धा येतील, सांगलीचे सुद्धा तुम्हाला पैसे जमा होणार आहे. सगळे सगळ्या जिल्हा तुमचा कुठलाच राहणार नाही, सगळे जिल्ह्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. प्रगती पाटील आहेत, दादा माझे रेशन कार्ड केशरी आहे, मला आजपर्यंत 9000 आले आहेत, 2 महिने झाले माझ्या मिस्टरचं पगार <clears throat> tax हो येतील, काही त्याचा काही प्रॉब्लेम होणार नाही. <clears throat> पण जर त्याने इन्कम टॅक्सचा त्या ठिकाणी डाटा मागवला आणि त्यात जर मग नाव निघलं तुमचं आधार कार्डनुसार तुमच्या <clears throat> मिस्टरचं, तर मग पण सध्या या हप्त्याला तर काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म त्यांना काय करायचं, रिकव्हर करायचे. तुम्ही जर फॉर्म भरताना पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड लावलं असेल ना, तर मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर उत्पन्नाचा दाखला लावला असेल तर मग एकदा चेक होईल. पिवळं रेशन कार्डवाल्या आणि केशरी रेशन कार्डवाल्या महिलांचे फॉर्म अजिबात चेकच होणार नाही. चला चला तनुजा जोशी आहेत, ठीक आहे. जून मध्ये भरल्या पैसे आले असेल ताई तुम्हाला, आता एकदा किती आले ते एकदा कमेंट करा पुन्हा. चला अशा आहेत, नाही नाही नाही, ओके नाही आले म्हणतात, हरकत नाही, नाही म्हणा, तुम्हाला आल्यावर मग हो म्हणा, येतील पैसे, वाट बघा आणि चेक करा, कारण आलेत आत्ताच तुमच्या समोरचे स्क्रीनशॉट दाखवले ताईचा, तर तुम्हाला सुद्धा पैसे येतील, काळजी करू नका. वर्ध्यामध्ये सुद्धा येणार. आणि गॅसच्या संदर्भात बघा, गॅसला महिलांना मी सांगितलं की काही महिलांना 300 रुपये जमा झालेत, 818 जमा झालेत आणि तसे आज सुद्धा महिलांच्या खात्यात जमा झालेत. जसे तुम्हाला महिलांना पैसे जमा झाले होते तसे आज सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात, काल जसे जमा झाले ना सेम त्या प्रकारे महिलांना आज सुद्धा पैसे जमा झाले. तुम्ही स्वतः चेक करायचे की तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत का, खूप महत्वाचं आहे.
हा, आणि 2100 रुपये कधी मिळणार आहे? तर तुमचं जे बजेट आहे ते बजेट झाल्याच्या नंतर तुम्हाला 2100 रुपये मिळतील. बजेट म्हणजे आता पुढचा महिना फेब्रुवारीचा आहे, त्याच्यानंतर मार्च महिना आहे. त्या मार्च महिन्यामध्ये अजितदादा पवार जे काही अर्थमंत्री असतात त्या अर्थमंत्री बजेट सादर करतात आणि त्याच्यामध्ये मग तुमच्या लाडक्या बहिणीचा नवीन GR असेल आणि त्या GR मध्ये 2100 रुपयाचा उल्लेख असेल आणि मग तुम्हाला एप्रिलचा जो हप्ता आहे तुमचा दहावा, त्या दहाव्या हप्त्यापासून तुम्हाला 2100 रुपये प्रति महिना तुमच्या खात्यामध्ये जमा होतील सगळ्या महिलांच्या. रायगड नम्रता आता येऊन जातील रायगडला. चला, नंदुरबारला कधी येणार आहेत? चला आलेच नाही. ओके, नंदुरबारला, चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूरला सुद्धा येईल दादा. प्रांजल ताई चंद्रपूरला येऊन जातील, काळजी करू नका. चला प्रगती, पिवळं कार्ड, मग काय प्रॉब्लेम? प्रगती ताई काय काही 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 प्रॉब्लेम नाही येणार, ठीक आहे, तुम्हाला पैसे येत राहतील. श्वेता चव्हाण आहेत, मला अजून काय जानेवारीचे गॅसचे पैसे आले नाही. बघा, गॅसचे पैसे असे जानेवारी फेब्रुवारीचे नसतात हा, ते तुमचे वर्षभरामध्ये 3 गॅसचे असतात, ते कधीही तुम्हाला येऊ शकतात, कधीही तुमच्या खात्यात जमा होऊ शकतात. हे तुमचे 20 जानेवारीला आलेले पैसे, 20 जानेवारी किती जमा झाले बाबांनो? 1500 रुपये. आणि तुम्हाला मी कधी सांगितलं होतं 20 जानेवारी सुरुवात होईल 26 तारखेपर्यंत. हे 20 जानेवारीचा आहे स्क्रीनशॉट. आणि हा बघा, हा तुमचा हा सुद्धा 20 जानेवारीचा आहे. ही कमेंट आलेली आहे, त्यांना पैसे जमा झालेत म्हणून. आणि हा आहे तुमचा 21 तारखेचा, किती? 21 जानेवारी. किती आले बाबांनो? 1500 रुपये. यांच्या खात्यात 24 रुपये 18 पैसे होते आणि आता किती आहेत? 1524 रुपये 18 पैसे. यांना पैसे जमा झाले सकाळी 10 वाजून 25 मिनिटाला. किती? 10:25 AM ला सकाळी. आजच 21 तारीख आहे, तर 22 तारीख आहे बाबांनो, आज 21 हा, मग आजचेच पैसे आहेत. तनुज आहेत 9000 आले, गॅसचे नाही आले ताई, <coughs> पुन्हा 1500 येतील तुम्हाला, 10,500 होतील पूर्ण, आणि गॅसचे राहिले ते पण येतील. पुष्पा आहेत, दादा आमचे केशरी रेशन कार्ड येतील का? हो ताई, केशरी रेशन कार्ड आणि पिवळं रेशन कार्डवाल्या महिलांना काहीच काळजी करायची गरज नाही. फक्त एवढंच होईल की यांना आज आले तुम्हाला उद्या येतील, परवा येतील किंवा 26 तारखेपर्यंत येतील, पण पैसे नक्की तुम्हाला येतील, तुमच्या बाबतीत काहीच प्रॉब्लेम होणार नाही. चला, okay okay, welcome, thank you म्हणता, welcome तुमचं. चला चला, प्रिया आहेत, दादा आले नाही म्हणता, ओके ताई येऊन जातील, पैसे यायला सुरुवात झाली. आपल्याला 26 जानेवारीपर्यंत, भारताचा जो प्रजासत्ताक दिन आहे 26 जानेवारी, तोपर्यंत तुमच्या खात्यात 20 तारखेपासून, आज 21 तारीख आहे, उद्या 22 आहे, 23, 24, 25 आणि 26 पर्यंत लाडकीला 1500 रुपये जमा होतील. 7वा जो हप्ता आहे तो सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होईल, सगळ्या महिलांना.
चला, आधार कार्डची उमेश आहेत, EKYC केलेली आहे. नंदकिशोर आहे दादा, काय झालं? ओके चला हरकत नाही. केशरी कार्ड आहे, आम्हाला पैसे येतील. प्रियंका ताई येऊन जातील हा. चला मसूरकर प्रियंका ताई. अजय गवळी आहेत, पालघरला नाही आले 7वा हप्ता. दादा येतील येतील, आता थोडं येतील, आज नाही आले तर उद्या येतील हा. आमची कंप्लेंट पण घ्या. आरती आहेत, ओके ताई, आरती ताई करा एकदा, पुन्हा एकदा चेक करतो हा. अश्विनी आहेत, अहमदनगर जिल्हा कधी येतील? ताई सगळ्या जिल्ह्याचे आता पैसे यायला सुरुवात झाली हा. अहमदनगरचेच म्हणून नाहीये, सगळ्या जिल्ह्याचे येतील पैसे. फक्त 2 कोटी 52 लाख महिला आहेत. एक 20 तारखेपासून 26 पर्यंत येतील. काही महिलांना 40 लाख, 20 लाख, 17 लाख, 15 लाख अशा प्रकारे महिलांचे टप्पे जे पाडले असतील. आणि अजितदादाने तुम्हाला आजच सांगितले की मी कालच 3690 कोटी रुपयाचा चेक जो आहे तो महिला व बालविकास खात्याला दिलाय, मी ऑलरेडी दिलाय. मग त्यांच्या हातात ते पैसे तुम्हाला आता काल द्यायचे, आज द्यायचे का 26 तारखेला द्यायचे? तर त्यांनी कालपासूनच सुरुवात केलेली आहे. तर आजचा सुद्धा हा एका ताईने आपल्याला स्क्रीनशॉट पाठवलाय. त्यासोबत तुम्हाला सुद्धा पैसे आले असतील तर आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी एक स्क्रीनशॉट पटकन दिवशी पाठवून द्यायचा. कोल्हापूरला आलेले म्हणतात राजश्री पाटील येऊन जाईल ताई कोल्हापूरला. चला विष्णू कुमार आहेत भालेराव, चंद्रपूरचा सुद्धा येऊन जाईल दादा, चंद्रपूरचा सुद्धा येईल सगळ्यांचा. हमारे पास रेशन कार्ड नाही है, काय हरकत नाही. तुमचं उत्पन्न कमी असेल तर काही प्रॉब्लेम नाही. दादा मला आतापर्यंत 6000 आले. प्रियाताई तुम्ही फॉर्म कधी भरला होता एकदा कमेंट करा. ऑक्टोबर मध्ये भरला. ज्या ज्या महिलांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला ना त्यांना 6,000 येणार आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे मिळून 6,000 येणार आहे. हा जिल्ह्याचे आले आहेत सर. बघा आता ज्या ताईने आपल्याला पाठवलेला स्क्रीनशॉट आहे त्या जिल्ह्याची माहिती नाही दिली परंतु पाठवला आहे. 2 जण 3 जण आहेत ज्यांनी आपल्याला हे स्क्रीनशॉट पाठवले. एक जणाने आपल्याला कालच पाठवलाय पण तो पाहणं झालं नाही व्हॉट्सअपला, आणि 2 जणांनी आज पाठवलेला आहे. भूषण रॉय सर, आम्ही इन्कम सर्टिफिकेट टाकलं आहे, टाकलं होतं फॉर्म भरताना, तर काहीपर्यंत काय प्रॉब्लेम येणार नाही. फक्त जर तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर ती माहिती ते अर्थ खाते जे इन्कम टॅक्स करून ते घेत आहेत त्यानुसार सगळ्यांची महिला आहेत. कोणी इन्कम टॅक्स भरत असेल, RTO करून तुमची फोर व्हीलर असेल त्याच्या संदर्भात माहिती घेत आहेत, ठीक आहे. 5 एकरपेक्षा जमीन असेल त्या संदर्भात घेत आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल त्याच्या संदर्भात तुमची माहिती घेत आहेत. त्याला साधारणतः 2-3 महिने लागतील. त्यामुळे फक्त पिवळं आणि केशरी रेशन कार्ड वाल्या ज्या ज्या महिला असतील त्या महिलांना घाबरायची गरज नाही, बाकीच्यांना काय प्रॉब्लेम नाही. चला सर, मला पिवळं रेशन कार्ड आहे, ओके साक्षी आहेत, केशरी रेशन कार्ड आहे, काय येतील पैसे, काळजी करू नका. चेक करून घ्या, आता पैसे आले का एकदा चेक करा बरं का. सर आले आता सांगली जिल्हा. चला शिल्पा ताई यांची कमेंट आहे, सर आले आता सांगली जिल्ह्याचे पैसे आले म्हणून कमेंट आहे. चला अलका चव्हाण आहेत, नाही आले मुंबईचे, सातारा कधी येणार आहे? स्मिता देशमुख आई येत आहेत. हो बघा तुमच्या समोर कमेंट यायला सुरुवात झाली, कारण पैसे यायला सुरुवात झाली आता.
चला शुभास आहेत, अजून फॉर्म अप्रूव्हल झाला नाही. बघा फॉर्म अप्रूव्हल नाही झाला तर त्याच्या संदर्भात अजून काही माहिती नाही बरं का दादा. शुभास दादा आली तर तुम्हाला नक्की माहिती, पण फॉर्म अप्रूव्हल होणं सुरू झालेलं आहे बरं का. अरे दादा कुशाल दादा जी पट्टी लावली त्या स्क्रीनशॉटला कुठे गेला तो कुशाल दादा? अरे कुठे गेला तू? थांब एकदा पट्टीवाला कुठे तो एकदा बघ, कुठं पट्टी लावली दाखवू द्यायला. कुठे गेलाय तो पट्टीवाला, कुठे गेलाय तो? एक जणांनी कमेंट केली त्या स्क्रीनशॉट पट्टी दाखवली. अरे दादा ही जी पट्टी आहे ना, ही पट्टी याच्यासाठी लावली, त्यांचं मेन बॅलन्स इथं बघा, your net available balance, त्यांचं बॅलन्स आहे मेन बॅलन्स इथं या पट्टीवर. ती पट्टी काढली तर त्यांचं बॅलन्स दिसतं आणि त्यांचं बॅलन्स दिसू नये म्हणून ती पट्टी लावली, कळतंय का? हा एकदा बघा जा नेमकं काय आहे तिथं माहिती. उगं पट्टी लावली म्हणून कशासाठी पट्टी लावली त्याचा काय अर्थ नाही त्या पट्टीचा बरं. चला रुपेश आहे दादा, खरं तू खूप चांगली माहिती देतो. ओके welcome दादा तुमचं. चला सांगली येणार आहे, पूनमता येऊन जाईल, सांगलीचा सुद्धा येईल. अकोला आले नाही सर. राजेश आहेत सोळंके दादा येऊन जाईल. हा पैसे येणं चालू झाले का? हो दा. आता हे तुमच्या समोरचे स्क्रीनशॉट आहेत, हे मी नाही पाठवले दादा, माझा व्हॉट्सअपचा नंबर अनेक महिलांपर्यंत आहे, त्या महिलांनीच हे आपल्याला पाठवलेले आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवतो की पैसे आलेले आहे तुमच्या खात्यामध्ये. ठीक आहे. हा आता इथं कुठे पट्टी आहे बाबांनो बघून घ्या. आणि एक काम करा, आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे तो जॉईन करा. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुप आहे तो पण जॉईन करा आणि तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये जे काय तुमच्या ग्रुप असतात व्हॉट्सअपचे, सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्या महिलांपर्यंत माहिती जाईल की सरकारने पैशाचा वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो सुरू केला, अनेक महिलांना पैसे जमा झाले, त्यामुळे त्या निवांत राहतील. ठीक आहे, आम्हाला आज नाही उद्या पण पैसे येतील. कारण काही महिलांची धाकधूक आहे, आम्हाला आता या योजनेतून बाद करतात काय. अनेक महिला आहेत, रोज फोन येत आहेत, या योजनेतून आम्हाला बाद करतील का सरकार आता. ठीक आहे. हा आणि सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. आणि तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात आणि कुठल्याच महिलांना लाईक नाही केलं, फक्त 41 म्हणजे 41 महिला आहेत, दादा आहेत, ताई आहेत, त्यांनी फक्त लाईक केलं आपल्या व्हिडिओला, त्यामुळे सगळ्यांनी लाईक करून द्या. दादा पटापटापटा लाईक करून द्या. चला एकदा, चला पटकन लाईक करून द्या. ठीक आहे, चला पटकन दिवशी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करून द्या एकदा. चला फक्त 46 2 आता म्हटल्यावर 2-3 जणांनी लाईक केले, सगळ्यांनी एकदा लाईक करून द्या. चला चंद्रपूरचे आले आहे बघा, नंदकिशोर यांची आता कन्सर चंद्रपूरचे आले आहे. याच्या अगोदर सांगली जिल्ह्याची होती, आपल्या ताईने कमेंट केलेली की सांगलीचे आले, आता चंद्रपूर जिल्ह्याची कमेंट आहे, पैसे आले. जानेवारीचा हप्ता कधी येणार आहे? सोनाली तुकारामची कमेंट आहे, सोनाली ताई आलेला आहे, जानेवारीचा आलाय, सुरू आहे वाटप आणि येतील. चला पुणेचे कधी येणार आहेत? आशमा आहेत ताई, पुणेचे सुद्धा येतील, काळजी करू नका. सगळ्या सगळ्या. सुजल आहेत बाबर, फोर व्हीलर आहे का? ओके हरकत नाही.
ज्यांना 1 रुपया आला नाही त्यांनी कुठे कंप्लेंट करायचे? जुलैमध्ये अप्रुव्हल झाला होता. नीलमताई, तुम्ही एकदा काय काम करा, जुलै तुमचा अप्रुव्हल झालाय ना, तुम्ही एक सर्वात महत्वाचं काम करा, तुमचं आधार शेडिंग कुठल्या बँकेला चेक करा. कारण कालच मला महिलांचे कॉल आले होते, मी त्यांना चेक करायला सांगितलं कशा प्रकारे चेक करायचं, आणि मग त्यांनी चेक केलं त्यांच्या गावातल्या जे काही माहिती आहे त्यांच्याकडून, तर त्यांना कळलं की ती बँक 5 वर्षापूर्वी ते अकाउंट बी ते यूज करत नाही, त्या अकाउंटवर पैसे जमा झालेले होते. ती ऍक्टिव्ह त्या बँकेला संपर्क सांगितला, त्यांनी सांगितलं तुम्ही तुझा व्यवहार खूप दिवसापासून बंद आहे म्हणून ते पैसे आम्ही कमी करून घेतलेले आहे. अशा प्रकारे अनेक महिलांच्या बाबतीत झाले. तुम्ही तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह कुठल्या बँकेला चेक करून घ्या, ठीक आहे. आणि थांबतो मी, सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करून द्या, पटपट लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा, चला लाईक करून द्या एकदा.